शरण कधी जायचं? वेळ आणि दिवस वाल्मिक कराडनं ठरवला. बीड जिल्ह्याच्या केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाशी संबंधित खंडणी केसमधील आरोपी वाल्मिक कराड अखेर मंगळवारी पुण्यातील सीआयडी कार्यालयात शरण आला. वाल्मिक कराड यानं व्हिडिओद्वारे आपली भूमिका मांडत शरण येणार असल्याचं सांगितलं होतं. आता सीआयडीचे अधिकारी त्याची चौकशी करणार असून त्यानंतर अटकेची कारवाई केली जाणार आहे. त्याला सीआयडीच्या छत्रपती संभाजीनगर कार्यालयाकडे पुढील चौकशीसाठी सोपवलं जाणार आहे, अशी माहिती सूत्रांनी दिली. वाल्मिक कराड हा हात जोडत सीआयडी ऑफिसच्या पायऱ्या चढला. यावेळी माध्यमांच्या प्रतिनिधींनी त्याला गराडा घातला होता. याशिवाय सीआयडी अधिकारी आणि कराडच्या कार्यकर्त्यांचीही गर्दी होती. सीआयडी अधिकाऱ्यांनी काय सांगितलं? या प्रकरणात सीआयडीच्या तपासाला वेग आलाय. तपास पथकानं संतोष देशमुख यांच्या हत्येच्या घटनेनंतर आरोपींनी गाडीत सोडलेले दोन स्मार्टफोन जप्त करून तांत्रिक विश्लेषणासाठी पाठवले. तसेच गुन्ह्यात वापरलेली चारचाकीचीही तपासणी केली जाते. तसेच अनेकांची चौकशी केली आहे. या गुन्ह्याच्या तपासादरम्यान दोन स्मार्टफोन जप्त केल्यानंतर गेल्या 24 तासात अनेक लोकांची चौकशी करण्यात आली आहे. आणखी लोकांची चौकशी केली जाणार आहे. तसेच मोबाईल फॉरेन्सिक तपासणीसाठी पाठवण्यात आला असून चारचाकीची तपासणी सुरू आहे, असं सीआयडीच्या एका अधिकाऱ्यानं सांगितलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.